तुमचं आंबेबहुला गाव आहे. मला तुमच्या गावाचं नावच लय आवडतं बाबा. काय काय गावाला आंबेच राहते नाही, या गावाचं नावच काय? आंबेबहुला. पण आंब्याचे झाडे काय मला दिसले नाही भाऊ. आपल्या हिंदू धर्मशास्त्र पद्धतीमध्ये ते मागच्या माता माऊली विनंती थोडं पुढे या ना, म्हणजे त्या गाड्या जागा भरल्या ना ते मोकळे दिसतंय मध्ये, पुढे या थोडेसे. तुमचं घर आहे का तिथं? काय नाही, चोर येणार नाही इथं. ज्या गावामध्ये शिवमहापुराण कथा असते त्या गावामध्ये चोर येत नाही बरं का. आणि तुमच्या गावात मंदिर आहे भगवान शिवाचं. या या पुढे या, कारण का कथा अत्यंत सुंदर आहे आणि तुमच्या जीवनामध्ये तुमचा उद्धार होण्यासाठी काय झालंय, वेळ आपल्याकडे कमी आहे आणि सांगायचं जास्त आहे. असं आंबेबहुल्या गावासारखं एक गाव असतं. किरातांच्या गावामध्ये, त्या गावामध्ये एक ब्राह्मण राहत होता. आता आपल्या हिंदू धर्मशास्त्र पद्धतीमध्ये ब्राह्मणाचं काम वेगळं, वैश्याचं काम वेगळं, क्षत्रियाचं काम वेगळं, शूद्राचं काम वेगळं. आता तर ब्राह्मण दिसतेच नाही गावांमध्ये. ब्राह्मणाचा व्यवहार हिंदू धर्मशास्त्र पद्धतीमध्ये ब्राह्मणाने वेद मंत्र पठन करावे, पूजा करावी, पाठ करावा, लोकांचं प्रबोधन करावं, लोकांना ज्ञान द्यावं. पण तो जो ब्राह्मण होता तो ब्राह्मण कधीही वेदांचं पठन करत नव्हता. ब्राह्मण हा दुराचारी होता. शिव महापुराणाच्या कथा जवळपास सर्वांच्या पाठ आहे भाऊ. या कथा का आज दैनंदिन जीवनामध्ये आपण आपल्या घरामध्ये आपली मुलं, आपल्या मुली, आपले कुटुंब हे घरामध्ये कसे दुराचारी झाले, कसे व्यसनी झाले, कसं मुलं आपलं ऐकत नाही, या कथेच्या माध्यमातून आपल्याला ते पण प्रबोधन करायचंय. ब्राह्मण असून ब्राह्मण दुराचारी होता, वेदांचं पठण करत नव्हता, भगवंताचं पूजन करत नव्हता, त्या गावामध्ये फिरत होता.
मुलाचं कर्तव्य असतं आपल्या आई वडिलांची काय केली पाहिजे, सेवा केली पाहिजे. बघा इथं बसलेली बरीच तरुण मंडळी बरं का, इथं चांगला मुलगा जन्माला येण्यासाठी सुशीलो मातृ पुण्यन पितृ पुण्येन चतुर्दातृत्व वंश पुण्यन आत्म पुण्य सभाग्यता. ज्या आईची कूस चांगली आहे ना त्या आईच्या पोटी चांगला मुलगा जन्माला असतो, लक्षात ठेवा. आताच आपली आता शिवजयंती पण जवळ आली. राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब आपल्या गर्भ संस्कारामध्ये आठवा महिना असतो डोहाळे संस्काराचा. राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांना डोहाळे लागले होते. घोड्यावर बसण्याचे, दारपट्टा फिरवण्याचे, गड स्वार करण्याचे, हिंदवी स्वराज्य निर्माण करण्याचे, आणि म्हणून त्यांच्या पोटी छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले. जन्माला आल्यानंतर त्यावेळी त्या आईने पाळणं म्हणत शिवनेरी किल्ल्यात माझा शुभ खेळ पाळण्यात, शिवनेरी किल्ल्यात माझा शुभ खेळ पाळण्यात, शिवनेरी किल्ल्यात.
नमः पार्वती पते हर हर महादेव. महिला मंडळी इतक्या पण आवाजच निघत नाही हो. बरं जाऊ द्या, तुम्ही नका काढू, पण तुम्ही तर का काय धाक नाही ना काय? तेव्हा तुम्हाला सांगून ठेवते, तिथं जर तुम्ही भगवान शिवाची घोषणा जर दिली ना पहा घरी, असं काही नाही ना. हा. नमः पार्वती पते हर हर. आता निघाला. काय आहे माझा शिवचरित्र स्पेशल विषय माझा, आणि अवधानानं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आलंच पाहिजे. मुलं जन्माला आल्यानंतर त्या आईची कूस ही पवित्र लागते. या आंबे बाहुल्यामध्ये सुद्धा अशा आई आहे की त्यांची कूस पवित्र आहे. पवित्र ते कुळ, पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेते. हे हरीचे दासच आहे नाही. तुमच्या गावचं खरं अभिनंदन करतो. ज्यावेळेस मी इथं बघण्यासाठी आलो ना, इतका सात्विक भाव तुमच्या लोकांचा. आता त्या अशोक भाऊशी माझी चर्चा झाली, मला दुसरी कथा आली होती इथं ह्याच वेळी विंचोरी गावामध्ये. पण ह्या लोकांचं प्रेम इतका सात्विक भाव, शहरामध्ये कथा असतात पण तो शुद्ध भाव जो तुमच्यामध्ये तो बाकीच्या लोकांमध्ये नाही, लक्षात ठेवा, शहरातल्या लोकांमध्ये नाही. त्याच्यामुळे तुमच्यासाठी तुम्ही टाळ्या वाजवा, तुमच्यासाठी टाळी वाजवायची अजून म्हणजे काय झोपलेली जागे होतात. म्हणून चांगली मुलं जन्माला येण्यासाठी देवराज ब्राह्मण आई वडिलांची सेवा करावी असा धर्म असताना तो मात्र दुराचारी झाला. मुलं बिघडतात कधी कधी बिघडतात बघा, एक वर्ष ते सात वर्षामध्ये मुलावरती संस्कार करण्याची जबाबदारी आपली असते. बघा महाराज, माऊलीने सांगितले ओवी, येत वडील जे जे करती तया नाम धर्म ठेविती ते अनुष्ठती सामान्य सकळ. आज तुम्ही असेल, मी असेल, आपली मुलं आपलं काय ऐकत नाही. हा माझा मुलगा इथं बसलेला आहे, कुठेही कार्यक्रम असो त्याला घेऊन जातो. आज आमची मुलं कशाच्या आहारी गेली बोला?
का ऐकत नाही मुलं? घरामध्ये वडिलांच्या हातामध्ये मोबाईल असतो, आईच्या हातामध्ये मोबाईल असतो. ती मुलं म्हणतात सांगा मी काय करू. घरामध्ये वडिलांच्या हातामध्ये हरिपाठाचं पुस्तक नाही. घरामध्ये संध्याकाळी आमच्या घरामध्ये आरती नाही. घरामध्ये आमच्या घरामध्ये सात वाजता आपण आरती घ्यायचं तर सात वाजता आमच्या घरामध्ये मालिका लागते, लग्नानंतर होईल प्रेम. शोकांतिका काय हो? मी एका कॉलेजला शिकवणार प्राध्यापक माणूस आहे मी. ह्या ज्या मुली बसल्या ना, ह्या मोठ्या मुलींना शिकवतो मी. मी माझ्या कॉलेजमध्ये मुलीच्या कपाळाला कुंकू टेकली नसतं मुलीला बसून देत नाही मी. तुम्ही या ग्रामीण भागामध्ये कथा काय करायच्या तर आपला समाज कुठे झालाय बघा. बापाच्या देखत मुलगी तोंड बांधते, नाक बांधते, निघून जाते, कळत नाही. बापाच्या देखत मुलगा काय काय व्यसन करतो कळत नाही. कोण सांभाळणार? धर्म कोण जपणार? संस्कृती कोण जपणार? आपली मुलं कोण जपणार? एक कथा, प्रवचन, प्रबोधन यामधून आपला कुटुंबाचा विकास झाला पाहिजे. आपला कुटुंब सांभाळला पाहिजे. कुटुंब सांभाळलं तर आपलं गाव सांभाळतं, गाव सांभाळतं आपला देश सांभाळता येईल. मी तुम्हाला म्हणणार नाही की तुमच्या कुटुंबाचा त्याग करा आणि देशाची सेवा करा, नाही. आधी आपल्या कुटुंबातली आपली मुलं सांभाळा. हे बघा, ही छोटी मुलगी बसलेली पुढं, किती वर्षाची मुलगी, का आणलं आहे तिला? काय कळत नाही मुलीला, पण मुलांना आणा. कळत न कळत त्या मुलांवरती ते संस्कार होतात. कारण का मुलं ही अनुकरण करणारी असतात. आणि बऱ्याच लोकांना काय वाटतं की फक्त मुलगाच हवा, कशासाठी हवं? आता आता अशी परिस्थिती आली या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये मुलगी नको म्हणून त्याच्या अगोदर काय करतात, मुलीची काय करतात, गर्भाची काय करतात, गर्भाची चाचणी करतात. आणि त्या भगवंताने ठरवलेले मुलगा असो की मुलगी, भगवंताने जे ते स्वीकारायचंय, परंतु साक्षात लक्ष्मीचं रूप असलेलं, साक्षात भगवतीचं रूप असलेलं, साक्षात जगदंबेचं रूप असलेल्या मुलीला आपण काय करतो, गर्भामध्ये मारतोय. मग ती मुलगी आतून आवाज देते, सांगरा आई मला कोण वाचवणार? तुझ्या विना जन्मासी मला कोण घालणार? साधना आई मला कोण वाचवणार? तुझ्या विना जन्मासी मला कोण घालणार? काय म्हणते मुलगी? होईना मी मोठी शिकून शिकून मारीना भरारी पाखरी होऊन. काय करते मी? शाळेतून आल्यावर काम करणार, तुझ्या विना जन्मासी मला कोण घालणार? आई मारू नको आई मला. परत काय म्हणते? राखी पौर्णिमेचा येईल दसरा, माझ्या दादा राख्या बांधील दोन, कुंकवाचा टिळा मी कपाळी लावणार, तुझ्या विना जन्मासी मला कोण घालणार? नऊ महिने नऊ दिवसाने वंशाच्या दिव्या नमः पार्वतीपते. मी ना थोडा बाहेर आहे बरं का, म्हणजे मला ऐकू आलं पाहिजे. तुम्ही जितकं भगवंताचं नामस्मरण कराल कमी करा, फक्त गायन असलं तेवढं वाजवून काय नाही, ऍडजस्ट करून घेईल. म्हणून त्या देवराज ब्राह्मणाने आई वडिलांची सेवा न करता तो दुराचारी झाला आणि दुराचारी झाल्यानंतर त्याला व्यसन लागले. आई वडिलांनी सांगितलं, देवराज बाबा आम्ही आता म्हातारे झालो रे. आई वडिलांचं काही न ऐकता दुराचारी मित्रांमध्ये बसायला लागला. बघा, आपला मुलगा हा जेव्हा घरामध्ये लेट येत असतो, उशिरा, मुलांनो लक्षात ठेवा, तरुणांनो, जोपर्यंत वडील जिवंत आहे ना वडील, तोपर्यंत वडिलांना काहीतरी मिठी मारून बघावं. जोपर्यंत आई जिवंत आहे ना त्या आईच्या चरणावरती डोकं ठेवून बघा. ते आपण करत नाही. देवराजने ऐकलं नाही, दुराचारी झाला, व्यसनी झाला. व्यसनामध्ये असलेली सर्व संपत्ती देवराजने ही गमावून टाकली. दारूच्या नशेमध्ये चोऱ्या करायला लागला, एका वेश्येच्या पाठीमागं लागला आणि चांगलं असलेलं आपलं जीवन ब्राह्मण असून दुराचारी झाला आणि आपलं जीवन हे व्यथित केलं. मुलांनो, जोपर्यंत तारुण्य असतं ना या तारुण्याचा उपयोग हा भगवंताच्या नामस्मरणासाठी करा. आपल्याकडे ताकद असेल ती चांगल्या धर्मकार्यासाठी वापरा. आपल्या जीवनामध्ये तीन अवस्था असतात, बालपण असतं, तरुणपण असतं आणि म्हातारपण असतं. उगवलेला सूर्य सुद्धा एक दिवस मावळत असतो, लक्षात ठेवा. त्या सूर्याच्या सुद्धा तीन अवस्था असतात. म्हणून तरुणपणामध्ये आई वडिलांची सेवा करा, त्या तरुणपणामध्ये धर्म कार्य करा, तरुणपणामध्ये देशाची सेवा करा, तरुणपणामध्ये गोरगरिबांची सेवा करा. देवराज ब्राह्मणाने ऐकलं नाही. शेवटी तो देवराज ब्राह्मण सुद्धा काही कालांतराने काय झाला, वयामुळे तो म्हातारा झाला. त्यावेळी मात्र शरीर थकलं. आयुष्यभर भगवंताचं नामस्मरण कधी केलं नाही, दुराचारी होता. शेवटच्या काळामध्ये त्याच गावामध्ये एक शिव मंदिर होतं.